छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी शिवनेरी गडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हेलिकॉप्टर अपघातातून थोडक्यात बचावले आहेत. शिवनेरी गडावर हेलिकॉप्टर लँडिंग होताना बॅरिगेटचा अडथळा निर्माण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिवजयंती दिवशी बुधवारी शिवनेरी गडावर हेलिपॅड तयार करण्यात आले होते. हे हेलिपॅड आता वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचे समजते. या हेलिपॅडवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार असे चौघेही आले होते. या हेलिकॉप्टरला लँडिंग करताना हेलिपॅड भोवती जे सुरक्षेकरता बॅरिगेट उभारले होते, त्यामुळे धोका निर्माण झाला होता. यामुळे काही वेळ हे हेलिकॉप्टर हवेत स्थिरावले. हेलिकॉप्टर लँडिंगचा व्हिडिओ आता समोर आला आहे. मात्र पायलटने सावधानता बाळगून पश्चिमेकडून आलेल्या हेलिकॉप्टरचं पूर्व पश्चिम असं लँडिंग न करता हेलिकॉप्टरची दिशा पूर्वेकडून दक्षिणेकडे केली आणि हे हेलिकॉप्टर दक्षिण उत्तर असे सुरक्षितरित्या लँडिंग केले. हेलिकॉप्टर उतरवल्यावर पायलटने हा प्रकार संबंधित विभागाला सूचित करून ही गंभीर चूक लक्षात आणून दिली आणि त्यानंतर हे बॅरिगेड्स हटवण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस गेल्या 8 वर्षात 5 वेळा अशा हेलिकॉप्टर दुर्घटनेपासून बचावले आहेत. गडचिरोली येथे 2017च्या दौऱ्यात असताना अशीच घटना घडली होती. त्यानंतर 2018 मध्ये भुईदर, 2019 मध्ये अलिबाग रायगडमध्ये लँडिंग करताना आणि 2023 मध्ये जामनेरला उड्डाणाआधीच पायलट दक्ष असल्याने 2023 मध्ये जामनेरला उड्डाणाआधीच पायलट दक्ष असल्याने दुर्घटना टाळली होती. त्यानंतर आता 2025 मध्ये किल्ले शिवनेरीवर लँडिंग करताना हेलिकॉप्टर लँडिंग दरम्यान ही घटना घडली आहे.